नमस्कार मंडळी, भारत देश आणि cricket हे एक वेगळंच नातं आहे. आपल्या गावोगावी लहान मुलं पहिल्यांदा कुठला मैदानी खेळ खेळत असतील तर तो खेळ म्हणजे cricket. परीक्षेत नापास झाल्यावर पोरांना जेवढं दुःख होत नाही त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटींनी दुःख पोरांना भारताची टीम Match हरल्यावर होत असतं. cricket म्हणलं की भारतीय मंडळी एकदम जोशात असते आणि ते आपल्याला त्यांच्या काही करामतींवरून दिसूनच येत असतं. काही खेळाडूंना तर भारतात अगदी देवाचा दर्जा दिला जातो. कुणी आपल्या आवडत्या खेळाडूंसारखी हेअरस्टाईल करतं तर कुणी आपल्या आवडत्या खेळाडूचा टॅटू काढून त्याच्यावरचं प्रेम व्यक्त करत असतं. आणि अशातच काही कार्यकर्ते कहर करतात आणि ते म्हणजे चालू सामन्यात ग्राउंडवर जाऊन आपल्या आवडत्या खेळाडूच्या पाया पडणं आणि त्याचा हातात हात घेणं किंवा त्याची गळाभेट घेणं. असे पराक्रम सध्या सातत्यानं होत असतात आणि अशी कृत्य करणारे cricket प्रेमी अल्पावधीत व्हायरल होतात. त्यांचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर झळकू लागतात आणि मग ते व्हिडिओ बघणाऱ्या लोकांच्या मनात सुद्धा आपण पण असा काहीतरी पराक्रम करावा असा विचार येऊ लागतो. अहो एवढंच काय, आपण सुद्धा Match बघायला बसलो असेल तर एखादा आपल्यातला कार्यकर्ता सुद्धा असतोच की, जो म्हणतो अला मी बी Match बघायला गेलो की अशीच उडी मारून ग्राउंडवर जातो आणि किंग कोहलीला, हिटमॅनला भेटून येतो. मग मंडळी, तुमच्या मनात कधी असा विचार आलाय का हो? आला असेल आणि जर तुम्हाला पण वाटत असेल की आपण पण असा पराक्रम करायला पाहिजे तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण अशी कृत्य करणाऱ्या भावांसोबत आत्तापर्यंत काय काय झाले, त्यांच्यावर काय कारवाई केली हे ऐकल्यावर तुमची झोप उडेल. असं नेमकं काय होतं अशा लोकांसोबत? असं कृत्य केल्यानंतर त्यांना जेलमध्ये टाकतात का, की मग स्टेडियम कर्मचारी त्यांना मोक्कार हाणतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. समस्त cricket भक्तांच्या भल्यासाठी आम्ही घेऊन आलोय हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही बघताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, सध्या पब्लिक cricket म्हणलं की अगदी चवताळून उठतं. बऱ्यापैकी सगळ्या cricket प्रेमींनी आता आपला एक एक आवडता खेळाडू म्हणून कुणाला ना कुणाला आपल्या हृदयात स्थान देऊन ठेवले. मग असे फॅन्स आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी स्टेडियममध्ये जाऊन आपल्या देवाला साक्षात बघण्याचा, त्याला एक स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. तो क्षण किती खास असेल हे शब्दात सांगताच येणार नाही. पण असं करताना त्या cricket प्रेमींना किती महागात पडू शकतं याचा अंदाज सुद्धा आपण लावू शकत नाही. तर मंडळी, सुरुवातीला जाणून घेऊया असं मैदानावर जाणं म्हणजे नेमकं काय असतं. तर याला क्रिकेटच्या भाषेत म्हणतात पिच इन्व्हेंजन, अर्थात खेळपट्टीवर आक्रमण करणे किंवा खेळपट्टीवर अडथळा निर्माण करणे. आंतरराष्ट्रीय cricket परिषद अर्थात ICCने अशा प्रकारे परवानगीशिवाय मैदानात प्रवेश करणाऱ्या चाहत्यांवर कारवाई करण्यासाठी अनेक नियम लागू केलेत. हे नियम खेळाडू आणि अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी तसेच सामना व्यवस्थित पार पाडावा यासाठी तयार केलेले असतात. तर ICCच्या खेळण्याच्या अटींच्या नियम 42 नुसार प्रेक्षक किंवा इतर अनधिकृत व्यक्तीने खेळाच्या मैदानात किंवा कोणत्याही नियुक्त प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश करणं हा गुन्हा आहे आणि या गुन्ह्यासाठी दंड असू शकतो तब्बल $5,000, म्हणजे सद्यस्थितीत जवळपास 4.25 लाख रुपये किंवा 6 महिन्यांपर्यंत कारावास.
ICCच्या नियमांशिवाय वैयक्तिक cricket बोर्डांचे सुद्धा काही वेगळे नियम आहेत. उदाहरणार्थ BCCI म्हणजे भारतीय cricket नियामक मंडळाच्या नियमानुसार असे कृत्य करणाऱ्या व्यक्तीला भविष्यातील काही सामन्यांसाठी बंदी घातली जाते. मग आता आत्तापर्यंत अशा कृत्यात कोणाकोणाला काय काय शिक्षा मिळाले त्याची काही उदाहरणं बघूयात. मंडळी, सध्या क्रिकेटमध्ये अत्यंत लोकप्रिय असणारा स्पर्धा प्रकार म्हणजे IPL. याच IPLच्या 2017च्या हंगामात एका सामन्यादरम्यान कोलकाता नाईट रायडर्सच्या कॅप्टन गौतम गंभीरला भेटण्यासाठी एक चाहता मैदानात धावला आणि त्यानं गंभीरला मिठी मारण्याचा प्रयत्न केला. नंतर त्याला स्टेडियम प्रशासन आणि पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर पुढं 5 वर्षांसाठी IPL सामन्यांना उपस्थित राहता येणार नाही अशी बंदी घातली गेली. आता यानंतरचं दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तर यंदाच्या IPLमध्ये गुजरात विरुद्ध चेन्नईच्या सामन्यादरम्यान एक 21 वर्षांचा तरुण मैदानामध्ये धावत आला आणि त्यानं महेंद्रसिंग धोनीला भेटण्याचा प्रयत्न केला. त्या मुलाचं नाव जयकुमार जानी. त्याला गुजरात पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर IPC section 447 अंतर्गत क्रिमिनल ट्रेसपास म्हणजेच गुन्हेगारी अतिक्रमण स्वरूपाचा गुन्हा दाखल केला. शिवाय त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी झाली. नंतरचं उदाहरण म्हणजे याच IPLमध्ये बेंगलोर विरुद्ध पंजाब सामन्यादरम्यान virat kohliचा एक चाहता त्याला भेटण्यासाठी मैदानात धावला. त्याला सुरक्षा रक्षकांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर IPC 447 म्हणजेच गुन्हेगारी अतिक्रमण, IPC 290 म्हणजे सार्वजनिक उपद्रव आणि IPC 353 म्हणजे सार्वजनिक सेवकाला त्याच्या कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी हल्ला किंवा गुन्हेगारी शक्ती इत्यादी गुन्हे दाखल केले. यानंतरचं ताजं उदाहरण म्हणजे T20 world कपच्या सराव सामन्यात rohit sharmaचा एक चाहता त्याला भेटण्यासाठी मैदानात आला. त्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. आता हे फक्त भारतीय फॅन्सच करतात का? तर नाही. जारवो आठवतोय ना, 8 ऑक्टोबर 2023ची भारत विरुद्ध ऑस्ट्रेलियाची Match चालू झाली आणि हो कार्यकर्ता डायरेक्ट टीम इंडियाची जर्सी घालून जणू आपण का प्लेयरच आहे अशा आवेशात मैदानात चालू लागला. नंतर त्याला ताब्यात घेतलं आणि आयुष्यभरासाठी त्याला वर्ल्ड कपच्या मॅचेससाठी बॅन केलं गेलं. अशा cricket वेड्या चाहत्यांची अशी कित्येक उदाहरणं आपल्याला बघता येतील. मंडळी, आपला एखादा चाहता आपल्याला भेटण्यासाठी मैदानात येतो तेव्हा खेळाडू सुद्धा त्यांना आदर देतात. त्यांना पकडण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या व्यक्तीशी योग्य पद्धतीने वागण्याची विनंती करतात. पण प्रत्येक खेळाडूच्या मनात शेवटी स्वतःची सुरक्षा, कर्मचाऱ्यांना होणारा त्रास आणि सामन्यामध्ये येणारा व्यत्यय याचा विचार असतोच. त्यामुळं कित्येक खेळाडू अशा घटना घडल्यानंतर आपल्या चाहत्यांना अशी कृत्य न करण्याची विनंती सुद्धा करतात. पण थांबतील ते भारतीय कसले? अशा घटना सातत्यानं वारंवार घडतच असतात. पण यामुळं आपल्याला आर्थिक आणि कायदेशीर नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं याचा सुद्धा विचार आपण निश्चित केला पाहिजे. मग मंडळी, सामना बघायला गेल्यानंतर आपल्या आवडत्या खेळाडूंना पाहणं, प्रेक्षकांमधून प्रोत्साहन देणं, आपलं प्रेम व्यक्त करणं आणि सामन्याचा आनंद घेणं योग्य की मग स्वतःचा आणि खेळाडूचा जीव धोक्यात घालून आपल्या आवडत्या खेळाडूला एक स्पर्श करण्यासाठी मैदानात धावून जात सामन्यात व्यत्यय आणणं योग्य, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट्सच्या मैदानात कॉमेंट करून नक्की सांगा.
या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर अशा कोणकोणत्या भन्नाट विषयांवर तुम्हाला आमच्याकडून माहिती करून घ्यायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कॉमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे पराक्रम करू शकणाऱ्या तुमच्या क्रिकेटप्रेमी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करून त्यांना धोक्यांची सूचना द्या. शिवाय असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या DotCom अर्थात Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.